मुख्यमंत्री शंभर कोटी घेऊन हॉटेलात शाहू महाराजांना पाडण्याचा डाव, संजय राऊत यांच्या आरोपाने खळबळ. ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी मुख्यमंत्री eknathshinde यांच्यावर घणाघाती टीका करताना अनेक आरोप केलेत. चोरलेल्या धनुष्याला विजयी करण्यासाठी शिंदे गट पैसे वाटप करत आहे. कोल्हापूरला शाहू महाराजांचा पराभव करण्यासाठी मुख्यमंत्री eknathshinde यांनी कंबर कसली आहे. त्यांचा पराभव करण्यासाठी नकली शिवसेना राबत आहे. मुख्यमंत्री शंभर कोटी घेऊन कोल्हापुरातील एका हॉटेलात बसलेत, तोही लुटीचाच माल आहे. महापालिकेत लोकांना पगार द्यायला पैसे नाहीत, हे आमदारांना पन्नास पन्नास कोटी देत आहेत, खासदारांना शंभर शंभर कोटी देत आहेत, असा हल्लाच संजय राऊत यांनी केलेला आहे. ठाण्यातील सभेला संबोधित करताना संजय राऊत यांनी हा हल्ला चढवलाय. आनंद दिघे यांची संपत्ती किती आहे असा सवाल मला उद्धव ठाकरे यांनी केला होता, असा आरोप मुख्यमंत्री eknathshinde यांनी केला होता. त्यांच्या या आरोपाचा संजय राऊत यांनी चांगलाच समाचार घेतला आहे. आम्ही दिघे साहेबांच्या इस्टेटीची चौकशी केली असं त्यांचं म्हणणं आहे. दिघे साहेबांची इस्टेट असून नसून काय असणार? त्यांची एकमेव इस्टेट आनंद आश्रम, शिंदेनी ती इस्टेट हडप केली. आपल्या सर्वांचं मातोश्री आहे तसं ठाण्यातच आनंद आश्रम आहे, ते त्यांनी स्वतःच्या नावावर करून घेतलं. इतकी लफंगेगिरी करणारा माणूस दिघ्यांचा वारसदार आणि बाळासाहेबांचा वारसदार कसा काय होऊ शकतो, असा सवाल संजय राऊत यांनी व्यक्त केला आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.